म्हणजे अक्षरशः या सरकारने या सर्व एक लाखाच्या वर आपल्या युवा प्रशिक्षणाची दिवाळी काळी केली, हे तुम्हाला मला सर्व माहित आहे. तरीही आपण सरकारकडून अपेक्षा ठेवतो आहे. आज या विशाल महाराष्ट्रातील युवकांच्या कुंभमेळ्याच्या प्रसंगी उपस्थित या सर्व आपलं नेतृत्व करणारे सन्माननीय बालाजी पाटील चाकूरकर, सन्माननीय आमची माऊली तुकाराम महाराज, त्याचप्रकारे माजी खासदार हरिभाऊजी राठोड, त्याचप्रकारे अनुप चव्हाणजी आणि आपण सर्व आज आपण एक सर्व इथे नाशिकच्या त्या गोदाकाठच्या तीरी आपण म्हणजे गोदाकाठच्या शरणी आपण आलेलो आहोत. या गोदावरीच्या गो गोमात या गोदा महा मायाच्या शरण चरणी आपण आलेलो आहोत. अक्षरशः शरण आलेलो आहोत. शरण यासाठी आलो आहोत की अकरा महिने झाले, अकरा महिन्याचा कार्यकाळ संपला. म्हणजे अकरा महिन्यापूर्वी मागच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी जो आपल्यासाठी एक प्रकारचं चॉकलेट दिलं, त्या हे चॉकलेट आता सध्या म्हणजे एकदम कसं निघून राहिलं, कडवट निघून राहिलं, ही आपल्याला सर्व परिस्थिती आपण झुंजत आलेलो आहोत.
हॅलो,
आणि या अकरा महिन्याच्या कार कार कारकिर्दीमध्ये आपण म्हणजे जे मला माहिती आहे कमीत कमी अकरा आंदोलन तर मोठे झालेच असेल.
कोण बोलतंय?
म्हणजे अकरा महिन्यासाठी आपल्याला अकरा मोठे मोठे आंदोलन करावं लागतात. आणि मला वाटतं हे कुंभमेळा नाशिकचं हे बहुतेक बारावं आंदोलन असलं पाहिजे चाकूरकर साहेब.
सोळा झाले आपले एकूण.
म्हणजे मोठे आंदोलन, मोठे आंदोलन म्हणजे एका एका महिन्यात एक एक आंदोलन जर आपल्याला करावं लागत असेल, आपल्याला रोजगार मिळण्यासाठी प्रत्येक महिन्याला जर आंदोलन करावं लागत असेल तर उद्या जर सरकारने जर आपला कार्यकाळ प्रशिक्षणाचा कार्यकाळ वाढवून दिला तर अजून किती आंदोलन करावं लागेल. म्हणून आम्हाला आता कार्यकाल वाढून नाही पाहिजे. आमची आता एकमुखी मागणी आहे की आम्हाला आता कायमस्वरूपी रोजगार द्या. म्हणजे कायमस्वरूपी रोजगार मिळाला तर आंदोलन करण्याचं काम नाही. आणि जर परत सरकारनं आपल्याला पाच सहा महिन्यात चॉकलेट दिलं तर प्रत्येक महिन्याला नाही, प्रत्येक आठवड्याला आपलं आंदोलन करावं लागेल. अशी परिस्थिती निर्माण केली आहे सरकारने. म्हणजे म्हणजे या सरकारला काय म्हणावं, म्हणजे सरकार आपल्याला म्हणते की हे माझे लाडके भाचे आहे, लाडक्या भाच्या आहे, या मामांना काय म्हणावं, म्हणजे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि कितीदा ओरडायचं आपण, म्हणजे एका साध्या मागणीसाठी ज्या जे सरकार इथं अस्तित्वात आहे, जे अकरा महिन्यापूर्वी एक वर्षापूर्वी जे सरकार इथं अस्तित्वात आलं महायुतीचं, हे फक्त तुमच्या भरोशावर आलं.
परंतु यांना अजिबात जाण नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. म्हणजे अकरा महिन्यापासून आपण पोटाच्या देठापासून बोलून राहिलो तरी हे गेंड्याच्या काती सरकार नमून राहिलं, ही फार मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणून या सर्व आम्ही सर्व शिक्षण नेतृत्वाने ठरवलं की आता आपल्याला गोदामायच्या शरणी गेलं पाहिजे. आता जे काही करेन आपली गोदामाय करेन, कारण हे तीन तीन मामे आपले काही करणार नाही. म्हणजे गोदामाय त्यांना ऑर्डर देईल देईल अरे बाबांना हे माझ्या मुलांकडे बघा, माझ्या मुलींकडे बघा, अशी परिस्थिती सरकारनं आपल्यावर आणली आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच की आपला जो आवाज आहे हा आवाज म्हणजे सरकारी आकड्यानुसार आपण एक लाख चौतीस हजार आपण म्हणतो, पण बालाजी साहेब आपल्याला असं वाटतंय आपण त्यापेक्षा जास्त आहोत.
एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तरचा रेकॉर्ड आकडा मंत्रालयामध्ये जो बालाजी पाटलांनी काढलेला आहे, पण आपण एक लाख चौतीस बोलतो. पण गेल्या अकरा बारा तेरा चौदा आंदोलनात जे आंदोलन झाले त्या आंदोलनाचा जर पूर्ण महाराष्ट्राचा अंदाज जर काढला आपण तीस हजाराच्या वर, म्हणजे तीस हजाराचे आपले मुंडके तीस हजाराच्या वर कोणतेच मुंडके दिसले नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. मग एक लाख चौतीस हजार म्हणा, एक लाख पंच्याहत्तर म्हणा, हे पोरं मुलं मुली कुठे गेली? हे घरी बसले आहे का? त्यांच्या कार्यालयामध्ये झोपले आहे का? म्हणजे तुम्ही लोक तुमच्या हक न्याय हक्कासाठी तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार मिळाला पाहिजे यासाठी तुम्ही दिवाळी काळी केली, तुम्ही स्वतःचा परिवार उघडा टाकला, तुम्ही नाशिकला आल्या, तुम्ही आझाद मैदानला आले, तुम्ही संविधान चौक नागपूरला आले, तुम्ही छत्रपती संभाजीनगरला गेले, तुम्ही सांगलीला गेले, प्रत्येक ठिकाणी तुम्ही स्वतःच्या परिवाराची पर्वा न करता तुम्ही तुमच्या रोजगारासाठी आपल्या एक लाख पंच्याहत्तर सर्व मुला मुलींना रोजगार मिळाला पाहिजे म्हणून तुम्ही प्रत्येक ठिकाणी गेले.
पाणी आहे का?
हा ठेका तुम्हीच घेतला का? माझं हे म्हणणं आहे की जे बाकीचे घरात झोपले लोक आहे त्यांना जागा करण्याची वेळ आली आहे, हे मला म्हणायचं. कारण आता ही वेळ जी आहे ही वेळ अटीतटीची आहे, हे संघर्षाची वेळ आहे. जर आपण या दोन तीन महिन्यामध्ये, एक दोन महिन्यामध्ये जर आपण जर काही करू शकलो नाही तर हे सरकार आपल्याला काहीच देणार नाही. म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की आम्ही बालाजी पाटील असो, तुकाराम बाबा असो, आम्ही सर्व मंडळी असो, आम्हाला असं वाटतंय तुम्ही आमचे लहान भावंड आहात, तुम्ही आमचे लहान भाऊ आहात, लहान बहिणी आहात. आम्ही समाजात वावरतो, आम्ही पाहतो. अरे कोणाला शिक्षणाचा प्रश्न प्रत्येक घरामध्ये आहे, रोजगाराचा प्रश्न प्रत्येक घरामध्ये आहे. अरे काही काही आमच्या भगिनींची, लहान मुला मुलींची घरची संध्याकाळी चूल पेटत नाही, आरोग्याचा विषय आहे. आणि या सहा हजार रुपये, आठ हजार रुपये, दहा हजार रुपये जे आम्हाला चॉकलेट देते सरकार, त्यामध्ये कसं भागतो आमचं? नाही भागत. पण तरी जीव तोडून पोटापासून जीव तोडून तरी आमच्या मुलामुलींना वाटते की माझ्या परिवारासाठी मी जगलं पाहिजे, माझ्या लहान भावंडासाठी मी जगली पाहिजे, माझ्या म्हाताऱ्या आईवडिलांसाठी मी जगली पाहिजे, मी यांच्यासाठी काम केलं पाहिजे, यांच्यासाठी नोकरी केली पाहिजे आणि या नोकरीतून माझ्या परिवाराचा उदरनिर्वाह झाला पाहिजे. ही प्रामाणिक भूमिका तुमची सर्वांची आमची आहे. पण तरी ही हे सरकार जागेवर येत नाही. म्हणजे या सरकारचं डोकं ठिकाणावर नाही. म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सर आम्ही मंडळी भेटलो कमी तीन चारदा, महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना भेटलो दोन चारदा. ते महाराष्ट्राचे संकटमोचक म्हणतात गिरीश महाजन यांना कितीदा भेटलो अंदाज नाही. आणि या आपला आपला विभाग ज्या मंत्र्याकडे आहे, कौशल्य विकास विभाग, तो जो एक अब्जोपती माणूस इथं बसून ठेवलाय, निस्तेज मंत्री मंगल प्रभात लोढा, तो तर आमच्याकडे डुकुरी पाहत नाही. म्हणजे अशी अवस्था आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की आता निर्णायक वेळ आली आहे. म्हणजे आम्हाला कधी कधी असं वाटतंय आम्हाला सर्वांना, आम्ही तुमच्याजवळ कितीदा भाषण द्यावी, म्हणजे आम्हाला असं जाणवतंय, आम्हाला असं वाटतंय की आम्ही अपराधी आहोत तुमचे, आम्ही तुम्हाला गुंतवून ठेवलं. कधी आम्हाला वाटते तुमच्या आंदोलनाला तुम्हाला निरोप द्यायचा का नाही असं आम्हाला वाटते. परंतु कसं आहे, अंतिम श्वासापर्यंत लढाई लढावी लागते. म्हणजे जेव्हा एखादा सैनिक पाकिस्तानच्या बॉर्डर गेला, चायनाच्या बॉर्डर गेला, तो तशी अंतिम श्वासापर्यंत लढाई लढतो का? त्याच्यामध्ये त्वेष असते की मी लढाई जिंकणार, माझा भारत देश जिंकणार, मी पाकिस्तानला हरविणार, मी चायनाला हरविणार. तशा प्रकारची लढाई तुम्हाला लढाई लागणार आहे की मला एक दिवस न्याय मिळेल, माझ्या परिवाराला न्याय मिळेल, मला हक्काची नोकरी मिळेल, मला रोजगार मिळेल, मला कायमस्वरूपी रोजगार मिळेल, मला दहा हजाराची दुप्पट वीस हजार मानधन होईल. ही भावना तुमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. त्यामुळे ही भावना आहे, जिद्द तुमच्यामुळे असल्यामुळे तुम्ही आज गोदाकाठच्या नाशिकला तुम्ही आले आहे. तुमच्यामध्ये ही जर भावना नसती तुम्ही आले नसते. ही प्रत्येकाच्या मनात ही भावना आहे, प्रत्येकाच्या मनातलं दुःख आहे. हे दुःख व्यक्त व्यक्त करण्यासाठी आणि आपल्या दुःखाची जी आग आहे हे गोदामाईच्या प्रवाहामध्ये ओतून द्यासाठी तुम्ही आपण सर्व इथं आलेलो आहोत. आणि मला पक्का शाश्वती आहे की तुकाराम महाराज बाबांनी, बालाजी पाटील साहेबांनी आणि सर्वांनी जो निर्णय घेतला नाशिकचा, हा नाशिकचा निर्णय हा योग्य निर्णय आहे. या नाशिकमधून या नाशिकमधून ही आग आता पूर्ण महाराष्ट्रभर पेटणार आहे. कारण हे नाशिक हे हे फार पवित्र शहर आहे, संत महात्म्याचं शहर आहे. आणि या नाशिकमधून जी आग पेटेल ती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना ही आग त्यांच्या जेव्हा ऑफिसपर्यंत पोहोचेल, ही चटके तुम्हाला आम्हाला त्यांना द्यायची आहे. म्हणून माझी या निमित्तानं सर्वांना विनंती करतो की हे आंदोलन हे बेमुदत आंदोलन आहे, पण हे बेमुदत आंदोलन तुम्हा आम्हाला जिवंत करण्यासाठी हे आपल्याला तेवत ठेवावे लागेल. आदरणीय तुकाराम बाबा असो, बालाजी पाटील असो, संपूर्ण मंडळी असो, हे जे लोक तुम्हाला सांगतील त्याप्रमाणे तुम्ही वागा, त्याप्रमाणे नियोजन लावा, त्याप्रमाणे तुम्ही शिस्त ठेवा, अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. कारण शेवटी ही लढाई कोणी तुम्ही एकट्याची नाही, ही महाराष्ट्राला तमाम एकशे एक लाख चौतीस असो, एक लाख पंच्याहत्तर असो, या सर्व तरुण मुला मुलींची लढाई आहे. ही लढाई एकशे पंच्याहत्तर पोरांची नाही, तर एकशे पंच्याहत्तर महाराष्ट्रातल्या पूर्ण परिवाराची लढाई आहे. कारण हे लोक त्यांच्यावर अवलंबून आहे. ही सर्वांची मोठी लढाई आहे. त्यामुळे माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की आज सुरुवात झाली आहे या बेमुदत आंदोलनाची, त्या कुंभमेळ्याची, बेरोजगार प्रशिक्षणाचा कुंभमेळा हे जे नाव दिलं आहे तुकाराम बाबांनी, बालाजी पाटलांनी, हे नाव अतिशय सार्थकी नाव आहे. या कुंभमेळ्यातून आपला आवाज प्रत्येक ठिकाणी गेला पाहिजे. आज आपण सर्व पाहिलो, महाराष्ट्रातले सर्व मंडळी आपण विखुरलेले लोक आहोत. प्रत्येक ठिकाणी कोणी विदर्भातला आहे, कोणी खानदेशमधला आहे, कोणी मराठवाड्यातला आहे, कोणी पश्चिम महाराष्ट्रातला आहे. आपण बिखरे मोती आहो, बिखरे मोती, पण बिखरलेले मोती या कुंभ मेळ्यामध्ये एकत्र झालेले आहेत. कारण हे बिखरे मोती जेव्हा एकत्र होतात तेव्हा त्याची एक मोठी माळ बनते आणि ही एक माळ बालाजी पाटलांच्या नेतृत्वामध्ये, तुकाराम बाबांच्या नेतृत्वामध्ये ही जी माळ आहे, ही माळ आता आपल्याला एकदा सरकारला अर्पण करायची आहे. बाबांनो, आता तुम्ही आमचा निर्णय घ्या. त्या प्रसंगी मला एक दोन शब्द बोलायचे वाटते. एक शेर बोलतो तुम्हाला या संदर्भात. बाबा, बिखर गए तो बिखर गए तो संवरने का हुनर हम रखते हैं, बिखर गए तो संवरने का हम हुनर रखते हैं, जो डूब जाए उसे उबरने का हम हुनर रखते हैं, बचाए रखे हमें, बचाए रखिए हमें हमसे नजर वरना, बचाए रखिए हमसे नजर वरना हम हम नजर से दिल में उतरने का हुनर रखते हैं. हे आम्हाला सरकारला सांगायचं आहे. आम्ही जरी विखरलेले जरी असलो, पण जेव्हा जर आमची नजर तुम्हाला लागली तर तुमचं सरकार खाली येईल, तुमच्या खुर्च्या खाली येईल. म्हणून आमच्या नजरेकडे बघून तुम्ही आम्हाला कायमस्वरूपी रोजगार दिला पाहिजे, तुम्ही आम्हाला दुप्पट मानधन दिलं पाहिजे. शेवटी आम्ही तुमच्यामुळे या महाराष्ट्राचं प्रशासन ऍक्टिव्ह झालेलं आहे. तुम्ही ज्या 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 सरकारी आस्थापनेवर काम केलं, हा प्रत्येक विभाग ऍक्टिव्ह झाला आहे. जिल्हा परिषदचा विभाग असो, आरोग्य विभागाचा विभाग असो, ग्रामपंचायत असो, प्रत्येक डिपार्टमेंट असो, प्रत्येक डिपार्टमेंट तुमच्या जो तुमच्यामध्ये हुनर आहे त्या हुनरमुळे प्रत्येक डिपार्टमेंट ऍक्टिव्ह झाला आहे आणि स्वच्छ प्रशासन निर्माण झाला आहे. आणि स्वच्छ प्रशासन निर्माण झाल्यामुळे या सरकारची गरिमा, नजर प्रत्येक लोकांची चांगली ऍक्टिव्ह झाली आहे. त्यामुळे सरकारला आमची आमचं मागणं एवढंच आहे की ज्या तरुण पोरांनी, एकशे पंच्याहत्तर तरुण पोरांनी तुम्हाला निवडून द्यायचं काम केलं, तुमचं प्रशासन स्वच्छ करण्याचं काम केलं, त्या तरुण पोरांच्या त्या तरुण पोरांना, मुला मुलींना आणि त्या त्या परिवारांना तुम्ही साथ द्या, त्यांना मदत करा, त्यांना कायमस्वरूपी रोजगार द्या, एवढीच विनंती या निमित्ताने करतो. आणि कुंभमेळ्याच्या माध्यमातून जो भविष्यातला कुंभमेळा होणार आहे त्याच्या आधी हा जो तरुण बेरोजगाराचा महाराष्ट्र कुंभमेळा आहे, या कुंभमेळ्यात जो एल्गार एक प्रकारचा आपण पुकारलेला आहे, त्या एल्गाराची दखल, महाएल्गाराची दखल या दो एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री म्हणजे तिन्ही मामांनी घ्यावी अशी कळकळीची विनंती करतो. जय महाराष्ट्र.